नमस्कार मैत्रिणींनो, Ratna Bodke Recipeत आपलं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे छान असे खुसखुशीत समोसे. तर आपण आपल्याला समोसे खायचे असले तर आपण बाहेर जातोय, रेस्टॉरंटमध्ये जातोय किंवा एखाद्या स्वीटमध्ये जातोय, पण घरच्या घरी त्याही पेक्षा छान असे आपण समोसे बनवू शकतो. तर आज मी तसेच समोसे बनवणार आहे. अगदी खूप तेलकट नाही, एकदम छान असे खुसखुशीत समोसे मी बनवते. तर हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत तुम्ही बघा. तर चला तर मग आपण बनवूया समोसे. इथे मी मैदा घेतला आहे. तर आता आपण समोशांचं पीठ मळणार आहोत. मैद्यात आपण काय काय साहित्य घालायचे ते बघूया. ओवा घेतलाय मी इथं, तर हातावर मॅश करून घ्यायचा आहे छान असा. चवीनुसार मीठ घालायचे आणि साजूक तूप घालायचे जे मी घरी बनवलेले. आपल्याला छान असं हे मिक्स करून घ्यायचे. छान असं आपण मिक्स करून घेतलं हे. तर हे बघा, या पद्धतीनं असं मिक्स झालं पाहिजे, असं गोळा तयार झाला पाहिजे. तर आपण आता या पाणी घालून छान असं मळून घेऊया. पीठ आपल्याला खूप निबर पण मळायचं नाही आणि सैल पण नाही, मीडियममध्ये मळायचे. हे बघा, समोस्याचं पीठ मळून झालंय. आता आपण दहा मिनिटं भिजवून देऊ याला. तोपर्यंत आपण समोस्याची भाजी बनवून घेऊया. इथे मी धने, बडीसोप आणि मिरे घेतले. तर छानपैकी आपल्याला हे भाजून घ्यायचे एक मिनटं, एक दोन मिनटं, आणि आपल्याला असे खलबत्त्यामध्ये थोडेसे मॅश करून घ्यायचे. खूप बारीक पावडर नाही करायची, जाडसरच ठेवायचे आपल्याला समोस्यांसाठी. हे बघा, असं आपल्याला मॅश करून घ्यायचे खलबत्त्यामध्ये.
झाली आपली पावडर तयार. आता आपण ही काढून घेऊया. झाली आपली पावडर तयार. आता आपण ही काढून घेऊया. भाजीसाठी लागणारं साहित्य: जिरे, मोहरी, हळद, गरम मसाला, लाल तिखट, जिरा पावडर, आमचूर पावडर आणि थोड्या वेळापूर्वी आपण जे मॅश करून घेतलेले धने बडीसोप ती पावडर आणि हिरवी मिरची आणि आलं हे बारीक करून घेतलेलं. तेल तापलंय, आपण आता यात मोहरी घालूया. जिरे अर्धा चमचा, मिरची आणि आलं, हळद, वाटाणा. हे ओले वाटाणे घेतले मी, तर एक शिटी काढून घ्यायची याची. लाल तिखट, लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. आपल्याला बटाटे घालायचे, तर बटाटे मॅश नाही करायचे, हातानेच आपल्याला. बटाटे मी अगोदरच उकडून घेतले कुकरमध्ये. धना पावडर आणि बडीसोपची पावडर टाकली आपण. थोडी जिरा पावडर, अर्धा चमचा आमचूर पावडर आणि गरम मसाला. चवीनुसार मीठ घालायचे आणि कोथिंबीर, कोथिंबीर भरपूर घालायची आहे.
भाजी जास्त परतवायची नाही आपल्याला, एक दोन ते तीन मिनिटं आपण आता परतून घेऊ, म्हणजे आपली समोशाची भाजी तयार होईल. थोडंसं आपल्याला लिंबू घालायचं आहे इथं, जास्त नाही, अगदी थोडं. झाली आपली समोशाची भाजी तयार. चला आता आपण समोसे बनवायला घेऊया. पीठ आपण पुन्हा एकदा मळून घ्यायचे व्यवस्थित. ह्या पद्धतीने आपण सगळे असे बॉल्स तयार करून घेऊया. ह्या पद्धतीने आता आपण लाटून घेऊया. खूप जाड नाही पान लाटायचे आपल्याला आणि खूप पातळ पण नाही, मीडियम ठेवायचे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचे, गोल राऊंड नाही, थोडंसं ह्या पद्धतीने. ह्या पद्धतीने आपल्याला असं फोल्ड करून घ्यायचे. हे बघा, इथं जरा दाबून घ्यायचे असं. आता या साईडने थोडं जास्त आहे तर इकडनं पण थोडंसं असं दाबून घ्यायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने. आता यात आपण भाजी भरूया. भाजी जरा जास्त भरायची आहे, म्हणजे समोसा असा भरगच्च दिसेल आपला.
आता आपण साईडने थोडंसं पाणी लावून घेऊ याला अशा पद्धतीने आणि नंतर हे असं दाबून घेऊया. हे साईडने व्यवस्थित दाबून घ्यायचे आपल्याला. हे बघा, ह्या पद्धतीने असं आपल्याला बनवून घ्यायचे बाकीचे समोसे. समोसे आपले तयार झाले. आता तेलामध्ये आपण छान असे तळून घेऊया. मंद आचेवर आपल्याला समोसे तळायचे, म्हणजे छान असे खुसखुशीत तळले जातील. हे बघा, हळूहळू मस्त असे तळू राहिले. अजून थोडा वेळ आपण याला तळून घेऊया. हे बघा, समोसे आपले छान असे तळून झाले. आता आपण काढून घेऊया प्लेटमध्ये. मस्त आपण प्लेटमध्ये ठेवूया.
हे बघा, छान असे आपले समोसे तयार झाले घरच्या घरी. आपल्याला स्वीटमधून आणून खायची काही गरज नाहीये, तर अगदी चविष्ट आणि रुचकर घरच्या घरी आपण करू शकतो. अगदी कमी साहित्यांमध्ये तयार होतात. तर तुम्हाला ही रेसिपी माझी कशी वाटली कमेंट्समध्ये मला कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.